जय महाराष्ट्र शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, मला एका शेतकऱ्याने कमेंटच्या माध्यमातून विचारणा केली होती की माझा बोरवेल हा 500 फूट आहे आणि मी 5 HPचा पंप हा सिलेक्ट केला आहे आणि हा 5 HPचा सिलेक्ट केलेला पंप माझ्या 500 फूट बोरवेलमधून पाणी हा देईल का, 500 फूटपर्यंत मोटर सोडली का चालेल का? ह्या शेतकरी मित्रांनो, अशा खूप साऱ्या शेतकऱ्याची समस्या आहे की आपला बोरवेल हा जास्त खोलीवरचा आहे. आणि शेतकरी मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत की आपला जो बोरवेल आहे तो कितीपर्यंत खोल असला पाहिजे आणि कितीपर्यंत खोल मोटर सोडल्यानंतर आपला सौर कृषी पंप हा पाणी आपल्याला पाईपवाटे बाहेर फेकणार आहे. अशी संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्याच्या आधी शेतकरी मित्रांनो, आपल्याला आपल्या चॅनलला वाल्मिक भागवत आणि योगेश देशमुख या शेतकऱ्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं आहे. या दोन्ही शेतकऱ्यांचं मनापासून धन्यवाद. आणि जर शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर देखील आपल्या चॅनलला आणखी सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या चॅनलला एकदा नक्कीच सबस्क्राईब करा, जेणेकरून अशी महत्त्वपूर्ण माहिती तुम्हाला आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा इथं तुम्हाला भेटत जाणार आहे. तर तुमचा बोरवेल जर जास्त फूट जर खोलीचा जर असेल तर सौर कृषी पंप शेतकरी मित्रांनो, जे सौर कृषी पंप भेटत असतो आपल्याला तो 200 फुटाच्या खोलीच्या खाली आपल्याला सौर पंप दिला जात नाही. कंपनी त्याची गॅरंटी घेत नाही पाणीवर फेकीन की नाही, कारण जर तुम्ही जर 200 फुटाच्या पेक्षा जर जास्त जर सौर कृषी पंप जर तुम्हाला जर सोडायचा जर असेल तर तुम्हाला 100 रुपयाच्या स्टॅम्प पेपरवरती तुम्हाला एक प्रतिज्ञापत्र द्यावं लागणार आहे की माझा सौर कृषी पंप हा 200 फुटापेक्षा हा खाली आहे आणि 200 फुटापेक्षा मला मोटर खाली सोडायची आहे आणि मी पंपाला काही झाल्यास जबाबदार स्वतः मी राहणार आहे, असं तुम्हाला हमीपत्र द्यावं लागणार आहे, प्रतिज्ञापत्र द्यावं लागणार आहे. 200 फुटाच्या वरती तुम्हाला सोलर पंप हा दिला जात नाही, कारण त्याची कॅपॅसिटी जवळपास 210 ते 230 फुटापर्यंत पाणी वर फेकण्याची कॅपॅसिटी सौर कृषी पंपाची असते. मी स्वतः मला एका शेतकऱ्याने 3 HPचा सौर कृषी पंप होता आणि 3 HPचा सौर कृषी पंप त्या शेतकऱ्याने 290 फूट सोडलेला आहे आणि त्याला एक समस्या येत आहे का वारंवार की 290 फूट सोडल्यानंतर त्याला दिवसातून 2 ते 3 वेळेस dry run detected असा मेसेज त्याच्या स्टार्टरवरती दिसत आहे. याची जी कॅपॅसिटी असते शेतकरी मित्रांनो हायेस्ट, तुम्ही 250 ते 260 फुटापर्यंत तुम्ही हिची मोटर सोडू शकता. याच्यापेक्षा जर जास्त जर तुम्ही जर सोडायचा जर प्रयत्न करला तर ती एक तर कमी पाणी मारेल आणि पंप खराब होण्याची ही दाट शक्यता असते. जास्त खोलीवरती सोडल्यानंतर पंप हा गरम होऊन त्याला जे आपले बेरिंग असतात किंवा आपण त्याला मिनिंग म्हणतो तर त्याला ते खराब पंप होण्याची खराब होण्याची जास्त शक्यता असते. आणि जो आपल्याला सौर कृषी पंप भेटत असतो त्याला आपल्याला 200 फुटापर्यंतच ते वायर असेल, केबल असेल, ते आपल्याला 200 फुटापर्यंतच आपल्याला भेटत असतं. जर तुम्हाला जर 200 फुटापेक्षा जर जास्त जर खोलीवरती जर तुम्हाला सोडायचं असेल तर तुम्ही ज्यावेळेस जॉईंट सर्व्हिससाठी तुमच्या शेतामध्ये जो वायरमन आणि जो कंपनी तुम्ही सिलेक्ट केली आहे त्या कंपनीचा जो प्रतिनिधी असेल त्या कंपनीच्या प्रतिनिधीला सविस्तर माहिती तुम्ही सांगितली पाहिजे की आपला बोर इतक्या खोलीचा आहे, त्याला मोटर कोणची लागणार आहे, कोणत्या स्टेजची मोटर लागणार आहे, तुम्हाला किती वायर लागणार आहे, किती तुम्हाला पाईप लागणार आहे, अशी संपूर्ण माहिती तुम्ही ज्यावेळेस जॉईंट सर्वे होणार आहे त्यावेळेस त्याला तात्काळ हे सगळे संपूर्ण माहिती त्याला सांगितली पाहिजे, जेणेकरून तुम्हाला नंतर अडचण येणार नाही. जर शेतकरी मित्रांनो तुमच्या स्टार्टरला AC motor चालण्याची जर सुविधा जर असेल, जर तुमचा 5 HPचा जर पंप असेल आणि 3 HPची जर तुम्ही जर AC motor तुमच्या बोरवेलमध्ये जर टाकली तर ही जी पंप आहे तो 400 फुटापर्यंत पाणी हा फेकू शकतो शेतकरी मित्रांनो. जर तुम्हाला जर जास्त खोल जर सोडायची असेल तर तुम्हाला 5 HPच्या सोलरवरती 3 HPची किंवा 3.5 HPची तुम्हाला मोटर ही सोडावी लागणार आहे, तेव्हा ते पाणी तुमच्या बोरवेलमधून बाहेर वरती येणार आहे. शक्यतो तुम्ही 250 फुटाच्या पुढं किंवा 270 फुटाच्या पुढं ही मोटर बोरच्या खाली सोडू नका, कारण पंप खराब होण्याची दाट इथं शक्यता असते. आशा करतो की हा व्हिडिओ मधली तुम्हाला माहिती नक्की उपयोगी पडली असेल. जर व्हिडिओमधली जर माहिती तुमच्या जर उपयोगी पडली असेल तर आपल्या व्हिडिओला एकदा नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच नवीन नवीन प्रकारचे व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी आपल्या चॅनलवरती पाहण्यासाठी भेटत जाणार आहे. भेटूया एका अशा महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.